गेल्या 3 दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि याच पावसाचा सर्वात मोठा जो फटका आहे तो खेड रेल्वे स्टेशनच्या नवीन कोट्यावधी रुपये बांधून गेल्याच वर्षी उद्घाटन झालेल्या या शेडला बसलेला आहे. आपण बघू शकतो माझ्या पाठीमागं की या शेडला एखाद्या धबधब्याप्रमाणे गळती लागलेली आहे. या ठिकाणी गेल्याच वर्षी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते या शेडचं लोकार्पण झालं. तब्बल 8 ते 9 कोटी रुपये खर्च या ठिकाणी या शेडसाठी झालेला आहे. माझ्या बाजूला जर आपण बघितलं तर या शेडला एकही जागा अशी नाही ज्या ठिकाणी या शेडला गळती लागलेली नाही. याचा सर्वात मोठा फटका जो आहे हा कोकण रेल्वेनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होतोय. या जर बाजूला जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जो प्रिमायसिस आहे कोकण रेल्वेच्या स्टेशनच्या समोरचा, त्या ठिकाणी गळती लागलेली आहे. पाऊस आहे, रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे आणि रेड अलर्ट असताना हा मोठा फटका जो आहे हा या ठिकाणी कोकण रेल्वेच्या प्रवाशांना बसलेला आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर एखाद्या धबधब्याप्रमाणे या ठिकाणी या शेडला गळती लागलेली आहे आणि या गळतीचा फटका तर प्रवाशांना बसतोय, पण खर्च झालेले करोडो रुपये नेमके गेले कुठं असा प्रश्न देखील या ठिकाणी पडला आहे. चंद्रकांत बनकर, News 18 Lokmat, Khed Ratnagiri.